कोण?
होते तुझ्यासारखेच प्रेमामध्ये वेडे झालेले.
अरे मग भेटू की मला.
भेटायचे तुला. काय भावांनो, कसला रोग सोडलाय हा? बघितलं?
अरे कोणाला म्हणतो मला तर सांग.
तुला सांगायचे हे शहर आणि ते झाड, जायचं, टाकायचं, लटकायचं.
हा मग हे कोणतरी असलं.
प्राण दिला राव त्यांनी प्रेमामध्ये.
अरे काय सांगतो?
हा मग तू देशील का प्राण?
हा हो देईल ना.
इथंच तुझं चुकतंय. अरे भावांनो, प्रेम हे ना काळजाचा भाग नाही, आयुष्याचा भाग आहे. समजलं?
म्हणजे काय म्हणलास रे तू?
आता तुला कसं सांगू, तुला पण आणि तुमच्यासारख्या सगळ्यांना पण, जे प्रेमामध्ये वेडे होतात ना त्यांच्यासाठी. मागचा पुढचा तुम्ही कवाच विचार करत नाही, डायरेक्ट जाऊन लटकता. काय आहे हा भाऊ? प्रेमासाठी मरू नका रे, प्रेमासाठी जगा. प्रेम माणसाला जगायला शिकवते, मरायला नाही. काल्या, एक लक्षात ठेव, love is not a part of her, part of life.